छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघलांचं राज्य यायला पाहिजे होतं, तर पेशवाई कशी आली असा प्रश्न अनेकांना व्हॉट्सअपवरचे मेसेज बघून पडले आहे. पण चला तुम्हाला खरा इतिहास सांगतो. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात पेशवेपद मोरेश्वर पिंगळे यांच्याकडे होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळेस त्यांचा मुलगा नीलकंठ पिंगळे हे पेशवे होते. त्यानंतर राजाराम महाराज आणि ताराबाई यांच्या कालखंडात रामचंद्र पंत अमात्य पेशवा होते. पुढे औरंगजेबाच्या कैदेतून जेव्हा शाहू महाराज सुटले तेव्हा त्यांचे पेशवा होते बाळाजी विश्वनाथ आणि त्यांच्या मृत्यूनंतर पुढचे पेशवा त्यांचेच पुत्र म्हणजेच महान सेनानी असे बाजीराव पेशवा होते. त्यांनी मराठा साम्राज्य विस्तारात मोलाची भूमिका बजावली. बाजीरावाच्या मृत्यूनंतर शाहू महाराजांनी नानासाहेबांना पेशवे केले. सतराशे एकोणपन्नास ला छत्रपती शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर नानासाहेब पेशव्यांनी मराठा साम्राज्याची सूत्रे साताऱ्याहून पुण्याला आणली आणि तिथूनच पुढे पेशवाई सुरुवात झाली असं म्हणता येईल. म्हणजे संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या साठ वर्षानंतर पेशवाई आली. बाकी संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पेशवाई आली म्हणजे राजाराम महाराजांच्या स्वराज्यातील योगदानाचे, छत्रपती ताराराणी यांच्या कर्तृत्वाचे आणि संताजी धनाजी यांच्या पराक्रमाचा अपमान करण्यासारखे आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.